इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत जॉर्ज वर्गीस यांना विनंती, त्यांनी श्रीयुत देवेंद्र फडणवीस सरांचं स्वागत करावं. कोणी दिलं काय सरांसाठी? धन्यवाद वर्गीस सर. loksatta जिल्हा निर्देशांकाच्या या तिसऱ्या पर्वातील तज्ज्ञ समिती सदस्य म्हणजेच अर्थ इंडिया रिसर्च ॲडवायझरचे मुख्य कार्यकारी संचालक डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष, IICG फाउंडेशनचे संस्थापक भागीदार आणि संचालक डॉक्टर शिरीष संख्ये, राज्याच्या अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयाच्या संयुक्त संचालक श्रीमती रुपाली थोते, उपसंचालक doctor Savita Dikshit, Gokhale Institute of Politics and Economics पुणेचे कुलगुरू प्रोफेसर शंकर दास, सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर सविता कुलकर्णी आणि सहयोगी प्राध्यापक डॉक्टर शिवा रेड्डी यांना मंचावर येण्याची विनंती करतो. कृपया मंचावर यावं. मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते सर्व तज्ज्ञ समिती सदस्यांचा सत्कार होतो आहे. सुरुवातीला डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष सरांचा सत्कार. डॉक्टर शिरीष संखी, श्रीमती रुपाली थोते, doctor Savita Dikshit, professor Shankar Das, doctor Savita Kulkarni आणि डॉक्टर शिवा रेड्डी. सर्व तज्ज्ञ समिती सदस्यांचे पुन्हा एकदा आभार. कृपया आपण स्थानापन्न व्हावं. एका ग्रुप फोटोसाठी कृपया सर्व समिती सदस्यांना विनंती आहे, एक ग्रुप फोटोसाठी उभं राहा. Thank you. सर्वांचे आभार. यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती, या उपक्रमाबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं.
Loksatta जिल्हा निर्देशांकाच्या या तिसऱ्या पर्वामध्ये मंचावर उपस्थित असलेले किंवा माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी श्री आशिष शेलारजी, श्री गणेश नाईकजी, श्री मंगलप्रभात लोढाजी, या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले श्री संजीव सन्यालजी, गिरीश कुबेरजी, तज्ज्ञ समितीचे सर्व सदस्य, लोकसत्ता परिवारातील सर्व परिवारजन, ज्यांचा आपण सत्कार करणार आहोत असे विविध जिल्ह्यातून आलेले अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की जिल्हा निर्देशांकाच्या या नवीन पर्वामध्ये आपल्यासोबत या ठिकाणी मी उपस्थित आहे. लोकसत्ताने हा अतिशय चांगला उपक्रम सुरू केला आणि विविध निकषांवर सांख्यिकीच्या आधारावर जिल्ह्यांचं रँकिंग करायचं, पुढच्या वर्षी त्यातल्या कुठल्या जिल्ह्यांनी अधिक चांगलं काम केलं आहे, कुठला जिल्हा <clears throat> तुलनेनं मागे गेला आहे, अशा प्रकारचा त्याचा रिपोर्ट तयार करायचा आणि ज्या जिल्ह्यांनी चांगलं काम केलेलं आहे तिथले जे काही त्या त्या क्षेत्रात काम करणारे चांगले अधिकारी आहेत त्यांचा सत्कार करून त्यांना रिकग्नाईज करायचं, ही अतिशय उत्तम अशा प्रकारची सुरुवात ही लोकसत्ताच्या माध्यमातून झाली. आणि याकरता गोखले इन्स्टिट्यूट असेल किंवा इतर सगळे जे काही पार्टनर्स असतील, <clears throat> जी तज्ज्ञ समिती आहे, ही सर्व मंडळी एक अतिशय ऑथेंटिक अशा प्रकारच्या प्रोसेसच्या माध्यमातून या ठिकाणी हे सिलेक्शन करतात आणि हा रिपोर्ट तयार करतात. त्यामुळे सरकारकरता देखील हा रिपोर्ट अतिशय महत्त्वाचा आहे. सरकारमध्ये आमचा सांख्यिकी विभाग अशा प्रकारचं सर्वेक्षण करत असतो, डेटा जमा करत असतो, त्या डेटावर आधारित आपली काही निरीक्षणं तो मांडत असतो. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात देखील त्याचा समावेश होतो. पण या सगळ्या डेटाचं विशेषतः SDG centric अशा प्रकारचं अवलोकन हे या निर्देशांकाच्या माध्यमातून होत आहे. सरकारमध्येही मित्रा ही जी एक आम्ही संस्था सुरू केलेली आहे, त्याचाही कार्यक्रम हा अशाच पद्धतीचा आहे की ज्यातनं आपल्याला तालुका स्तरावर मंडल स्तरापर्यंत सगळ्या डेटाची माहिती आपल्यापर्यंत असली पाहिजे, जेणेकरून कार्यक्रम राबवत असताना आपण एखादं उद्दिष्ट हातामध्ये घेतल्यानंतर ते उद्दिष्ट सफल करण्याकरता जो काही त्याच्यावर निधी खर्च करतो त्याची फलश्रुती काय आहे. कार्यक्रम तर अनेक होतात, पण त्या कार्यक्रमातनं नेमकं आपल्याला मिळतं काय आहे हे देखील समजणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याकरता अशा प्रकारचे निर्देशांक हे अत्यंत महत्त्वाचे ठरतात. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की पुढच्या वर्षी तुमची प्रोसेस आम्ही अजून सोपी करून देऊ, कारण आता आम्ही एक CM dashboard तयार केला आहे, तो आता आम्ही लवकरच गो लाईव्ह करतो आहोत. आमच्या आशिषजींच्या मंत्रालयानेच तो तयार केलेला आहे आणि या CM डॅशबोर्डवर सर्व प्रकारचे जे आमचे विभाग आहेत त्या विभागांचा सगळ्या प्रकारचा डेटा हा ऑथेंटिकेटेड डेटा आम्ही थेट आमच्या CM डॅशबोर्डशी जोडलेला आहे. त्यामुळे डायनामिक पद्धतीनं प्रत्येक दिवशी प्रत्येक तालुक्यात समजा प्रधानमंत्री आवास योजना आहे तर त्यात काय चाललेलं आहे, हेल्थची योजना आहे तर त्यात काय चाललेलं आहे, याची सगळी माहिती ही या डॅशबोर्डवर उपलब्ध असेल. आणि गोल्डन डेटा अशा पद्धतीचं आम्ही एक त्या ठिकाणी व्यवस्था उभी केली आहे, कारण जेवढा डेटा हा राज्य सरकारकडे असतो तेवढा कोणाकडेच नसतो. पण हा डेटा एकमेकाशी बोलत नाही, दोन डिपार्टमेंट एकमेकाशी बोलत नाही, एकच डेटा दोन वेगवेगळे डिपार्टमेंट वेगवेगळ्या तऱ्हेनं इंटरप्रिट करतात आणि अनेक वेळा शासनाच्या एकाच पुस्तकात एकाच कामाची जी माहिती असते त्याचे आकडे वेगळे असतात, एका डिपार्टमेंटने वेगळे दिले असतात आणि दुसऱ्या डिपार्टमेंटने वेगळे दिले असतात. त्यामुळे आता डेटाचा बाप कोण हे देखील आम्ही ठरवलेलं आहे या गोल्डन डेटाच्या माध्यमातून. त्यामुळे त्या विभागाने जो डेटा दिलेला आहे तोच ऑथेंटिक मानून आणि त्या डेटावर आधारित अशा प्रकारचं ची सगळी व्यवस्था आम्ही उभी करतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या वर्षी आमचा CM dashboard देखील तुमच्या या जिल्हा निर्देशांकाच्या सोबत त्या ठिकाणी पार्टनर करेल आणि त्यातनं आपण अधिक चांगल्या प्रकारे हे जे काही आपण जिल्ह्यांचं मूल्यमापन करतो आहोत ते आपण करू. यात आम्ही करणं आणि लोकसत्ताने करणं यातला फरक हा आहे की आम्ही तर करतोच, पण शासनामध्ये दुर्दैवाने चांगल्याला चांगलं कोणी म्हणत नाही आणि वाईटाला वाईट कोणी म्हणत नाही. त्याच्यामुळे चांगलं करणाऱ्याची फार कदर आहे असं नाही आणि वाईट करणाऱ्याला काही शिक्षा आहे असंही नाही. पण ॲटलिस्ट ज्यावेळेस लोकसत्तासारखं एक माध्यम अशा प्रकारचा एखादा कार्यक्रम घेते त्यावेळी चांगलं करणाऱ्याला एक रिकग्निशन मिळतं आणि कुठेतरी सटली जे चांगलं करत नाही आहेत त्यांना एक संदेश मिळतो की इतरांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे, फोटो लोकसत्तात वगैरे छापून आला आहे, त्याच्यामुळे आपलाही येऊ शकतो आपण जर चांगलं काम केलं तर. अशा प्रकारचा एक निश्चितपणे मला असं वाटतं की त्यातनं एक इन्सेंटिव्ह मिळतो. खरं तर आज आपण पाहू शकतो की महाराष्ट्रामध्ये एक काळ आपण बघितला की महाराष्ट्र नेहमीच प्रगतिशील राहिला, हा देशातलं एक उत्तम अशा प्रकारचं हे राज्य राहिलं, प्रगतिशील राज्य राहिलं, देशाच्या GDPमध्ये सर्वाधिक कॉन्ट्रीब्युशन करणारं राज्य राहिलं. पण त्याचवेळी प्रादेशिक असमतोल हा एक सगळ्यात मोठा या राज्याच्या प्रगतीतला अडसर आपल्याला पाहायला मिळाला. विकासाची बेटं तयार होताना आपण बघितली, पण मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या 10 वर्षामध्ये विकासाची बेटं तयार करणं अशा प्रकारची जी काही संस्कृती होती त्याला आम्ही मोडलं आणि हा विकास सगळ्या भागांमध्ये पोचला पाहिजे. म्हणजे मग मुंबई, ठाणे आणि पुणे इथपर्यंत मर्यादित आणि अगदी थोड्या प्रमाणात संभाजीनगर असा हा जो विकास होता हा त्याच्या पलीकडे नेण्याचा प्रयत्न आपण केला. आज आपण पाहू शकतोय की पुणे हे तर आपलं महत्त्वाचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर झालंच आहे, पण तेवढंच महत्त्वाचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर आपल्याला आज संभाजीनगर आणि जालना पाहायला मिळतं, तेवढंच महत्त्वाचं नागपूर पाहायला मिळतं, तेवढंच महत्त्वाचं आता रायगड जिल्हा झालेला आहे, तेवढाच महत्त्वाचा हळूहळू आता धुळे जिल्ह्यामध्ये नरडाणा वगैरे हा सगळा जो भाग आहे तो भाग त्या ठिकाणी होतो आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये अगदी आता आपल्याला कल्पना आहे की गडचिरोलीसारखा जो आपला एक एरिया आहे, पुढचा सगळा महाराष्ट्राचा जो काही एक मॅग्नेट म्हणून ज्याला आपल्याला पाहता येईल तो गडचिरोली असणार आहे. कारण देशातली सगळ्यात मोठी स्टील मॅन्युफॅक्चरिंगची कॅपॅसिटी ही गडचिरोलीत, चंद्रपूरमध्ये, वर्धेमध्ये, नागपूरमध्ये त्या ठिकाणी तयार होते आणि त्यातनं एक नवीन इकोसिस्टीम तयार होते. त्यामुळे एकीकडे आर्थिक विकासाच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आपण डिसेंट्रलायझेशन किंवा आर्थिक विकास इतर केंद्रांवर पोचवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि त्यासोबत जो भौतिक विकास आहे तो भौतिक विकास देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला कसा बदलता येईल आणि तो सगळ्या भागांमध्ये कसं पोचवता येईल. मग समृद्धीसारखा महामार्ग असेल, आता शक्तिपीठ महामार्ग आपण करतो की ज्याच्यामुळे जे जिल्हे आत्तापर्यंत मागास जिल्हे म्हणून ओळखले जायचे, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला कल्पना आहे की वाशिमसारखा जिल्हा, गडचिरोलीसारखा जिल्हा, आज वाशिमची परिस्थिती अशी आहे की वाशिममध्ये आत्ता समृद्धी महामार्गामुळे जो सगळ्यात दुर्लक्षित जिल्हा होता तो सगळ्यात मध्यभागी आला. नागपूरपासून 2 तास आणि मुंबईपासून 5 तास अशा प्रकारची वाशिमची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पालघरसारखा जिल्हा हा वाढवण बंदरामुळे आता नेक्स्ट मुंबई ही पालघरमध्ये होणार आहे, की ज्या ठिकाणी वाढवणसारखं देशातलं सगळ्यात मोठं बंदर, त्याच ठिकाणी एअरपोर्ट आणि त्याच ठिकाणी बुलेट ट्रेनचं स्टेशन, अशा प्रकारे ही जी काही एक मला असं वाटतं की ट्रिनिटी त्या ठिकाणी तयार होते आहे, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये तिसरी मुंबई ही वाढवणला पाहायला मिळेल. अर्थात ती चौथी असेल, कारण तिसरी मुंबई आपण न्यू मुंबई एअरपोर्टजवळ तयारच करतो आहोत. आणि म्हणून एक मला असं वाटतं की विकासाच्या दृष्टीनं एक वेगळी भरारी आज महाराष्ट्राने घेतलेली आहे. पण ही भरारी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की मायक्रो लेवलवर शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोचला का हे सातत्याने त्याचा परामर्श घेत राहणं आणि त्याकरता अशा प्रकारचे जे निर्देशांक आहेत या निर्देशांकाच्या माध्यमातनं प्रत्येक तालुक्यामध्ये मंडल स्तरापर्यंत आपण काय केलेलं आहे याचा देखील आपल्याला एक गोषवारा मिळतो आणि त्यातून पुढच्या प्लॅनिंगच्या दृष्टीनं आपले रिसोर्सेस कुठे डिप्लॉय केले पाहिजे याची एक माहिती आपल्याला त्यातनं प्राप्त होते आणि समतोल विकासाकरता आपल्याला निश्चितपणे एक खूप मोठी त्यातनं व्यवस्था मिळते. आम्ही 100 दिवसाचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमात आमच्या लक्षात असं आलं की 100 दिवसाचा कार्यक्रम राबवणारी महाराष्ट्रामध्ये आमची 10,000 कार्यालय, 10,000 कार्यालयातनं हा कार्यक्रम राबवला जातो आहे. म्हणून आम्ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला सांगितलं की या 10,000 कार्यालयात हा कार्यक्रम कसा राबवला गेला याचं थर्ड पार्टी ऑडिट करा आणि त्यातनं आपण रँकिंग करू. आणि रँकिंगमध्ये रँकिंग तर सगळ्याचं होईल, पण एक बेंचमार्क असेल, त्या बेंचमार्कच्या खाली जे जातील ते नापास होतील. त्यामुळे आता कोण नापास होत आहे, कोण पास होत आहे, कोण पहिल्या नंबरवर येत आहे याची देखील एक होड या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि खूप चांगलं काम हे या 100 दिवसाच्या कार्यक्रमात आमच्या कार्यालयांनी सुरू केलं आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जोपर्यंत स्पर्धा होत नाही, जोपर्यंत कोणीतरी बघताय ही जाणीव होत नाही, तोपर्यंत काम करायला इन्सेंटिव्ह देखील मिळत नाही. आणि म्हणून अशा प्रकारची स्पर्धा आणि अशा प्रकारची जाणीव ही लोकसत्ताच्या जिल्हा निर्देशांकांनी सुरू केली, म्हणून मी लोकसत्ताचं मनापासून अभिनंदन करतो. आणि या चांगल्या कार्यक्रमात दरवर्षी तुम्ही मला बोलवता त्याबद्दल तुमचे आभार मानून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. कृपया मंचावरच थांबावं. आता पारितोषिक वितरण समारंभाकडे वळण्यापूर्वी आपण जिल्हा निर्देशांकाच्या अंकाचं प्रकाशन करतो आहोत. त्यासाठी मी सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचे श्रीयुत गौतम ठाकूर यांना मंचावर येण्याची विनंती करतो.
धन्यवाद श्री ठाकूर. सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड प्रस्तुत लोकसत्ता जिल्हा निर्देशांक या उपक्रमाचे पॉवर्ड बाय पार्टनर आहेत महानिर्मिती आणि Maharashtra Rail Infrastructure Development Corporation Limited आणि नॉलेज पार्टनर आहेत Gokhale Institute of Politics and Economics, Pune. राज्यातील जिल्ह्यांमध्ये भौगोलिक स्थिती, नैसर्गिक संसाधनं, लोकसंख्या यासारख्या बाबींमध्ये विविधता आहे ही ती लक्षात घेता सर्व जिल्ह्यांची एकत्र तुलना करणं अन्यायकारक ठरलं असतं. म्हणून गेल्या वर्षीप्रमाणे जिल्ह्यांच्या यशस्वी प्रगतीचं मूल्यमापन करण्याकरता मानवीय विकास निर्देशांक अर्थात HDI म्हणजेच ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सचा आधार घेतला गेला आहे. मानवीय विकास निर्देशांकाची वर्गवारी प्रमाण मानत हा निर्देशांक तयार झालेला आहे. त्या वर्गवारीच्या आधारे हा लोकसत्ता जिल्हा निर्देशांक करताना 4 गटामध्ये हे जिल्हे विभागले गेलेत. मानवीय विकास निर्देशांकात तळाला असलेल्या जिल्ह्यांचा गट 1, त्यांच्यापेक्षा बरी परिस्थिती असलेला गट क्रमांक 2, चांगली परिस्थिती असलेला गट क्रमांक 3 आणि सर्वात चांगली परिस्थिती असलेला गट क्रमांक 4 अशा 4 गटांमध्ये जिल्ह्यांची विभागणी करून त्यानुसार त्यांच्या कामगिरीचं मूल्यमापन केलं गेलं आहे. त्याचप्रमाणे तज्ज्ञ समितीच्या मतानुसार विशेष पारितोषिकं देण्याचाही निर्णय झाला आहे. ही विशेष पारितोषिकं कुठल्याही यशासाठी नाही आहेत, पण यशाच्या दिशेनं केल्या गेलेल्या उत्तम प्रयत्नांसाठी आहेत. 3 असे जिल्हे ज्यांनी गेल्या वर्षीपेक्षा यंदा उत्तम कामगिरी नोंदवली त्यांचा सन्मान करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं वाटतं. आपण या पुरस्कार सोहळ्याची सुरुवात याच 3 जिल्ह्यांच्या सन्मानानं करूया. लोकसत्ता जिल्हा निर्देशांकात वेळ आहे शाश्वत विकासाच्या वाटेवर वाटचाल करणाऱ्या जिल्ह्यांच्या गौरवाची. संयुक्त राष्ट्रांनी आखून दिलेल्या शाश्वत विकास उद्दिष्टांपैकी दरवर्षी 2 उद्दिष्टांच्या निकषांवर जिल्ह्याच्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेतली जाते. यावर्षी SDG 4 अर्थात दर्जेदार शिक्षण आणि SDG 8 अर्थात आर्थिक प्रगती आणि योग्य रोजगार या उद्दिष्टांची निवड करण्यात आली. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स अर्थात SDG 4 अंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या काही जिल्ह्यांचा आता प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात येतोय. हे पुरस्कार प्रदान करण्यासाठी मी महानिर्मितीचे श्रीयुत राधाकृष्णन बी आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी जॉर्ज वर्गीस यांना मंचावर यायची विनंती करतो. सर या. 2019 ते 2024 या काळामध्ये वाचनक्षमतेत लक्षणीय सुधार दर्शवणाऱ्या इयत्ता 6वी ते 8वीच्या मुलांची संख्या या निकषातील क्रमवारीत 15 स्थानांची झेप घेणारा छत्रपती संभाजीनगर जिल्हा विशेष कौतुकासाठी पात्र आहे. जोरदार टाळ्यांनी आपण कौतुक करूया. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी श्रीयुत दिलीप स्वामी यांना मंचावर आमंत्रित करतो.
शाश्वत विकास उद्दिष्ट क्रमांक 4 म्हणजेच SDG 4 अंतर्गत जिल्ह्यातल्या सर्वाधिक गावांमध्ये 2 किलोमीटर परिघामध्ये उच्च माध्यमिक शाळा असलेल्या जिल्ह्यांच्या क्रमवारीमध्ये 2019च्या तुलनेमध्ये 14 क्रमांकांची झेप घेणारा यवतमाळ जिल्हा विशेष कौतुकासाठी पात्र ठरला आहे. मी यवतमाळ जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे यांना विनंती करतो, कृपया मंचावर यावं. पंकज आशिया. SDG 4 अंतर्गतच जिल्ह्यातील सर्वाधिक गावांमध्ये 10 किलोमीटर परिघात उपलब्ध व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र असलेल्या गावांची संख्या या आधारे केलेल्या क्रमवारीत 2019 वर्षीच्या तुलनेत 13 स्थानांची उडी घेणारा जिल्हा म्हणजे वर्धा. वर्धा जिल्ह्याचं प्रमाणपत्र देऊन कौतुक करण्यात येत आहे. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी वर्धा जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी श्रीमती वानमती सी यांना मंचावर आमंत्रित करतो. श्रीयुत राधाकृष्णन, धन्यवाद. कृपया आपण स्थानापन्न व्हावं. पुरस्कारांच्या पुढच्या टप्प्यातील विजेत्या जिल्ह्यांना आपण सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवणार आहोत. हे पुरस्कार प्रदान करण्यासाठी मी सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचे श्रीयुत गौतम ठाकूर यांना विनंती करतो, कृपया मंचावर यावं. SDG 4 अंतर्गत भागाकार करू शकणाऱ्या 6वी ते 8व्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची संख्या या निकषावर उल्लेखनीय कामगिरी केली ती धाराशिव जिल्ह्यानं. 2018 साली केलेल्या सर्वेक्षणाच्या तुलनेमध्ये धाराशिव जिल्ह्यानं यंदा 23 क्रमांकाची झेप घेतलेली आहे. याबद्दल हा सन्मान आहे. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांना मंचावर आमंत्रित करतो. त्यांचे प्रतिनिधी कोणी? काही कारणामुळे धाराशिवचे प्रतिनिधी आलेले नाही आहेत. त्यांच्या वतीनं हा पुरस्कार स्वीकारला जातोय.
आणि आता आपण वळूया SDG 8 अंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जिल्ह्यांकडे. SDG 8मध्ये आर्थिक प्रगती आणि रोजगार संधी या आधारे जिल्ह्यांच्या कामगिरीचं मूल्यमापन करण्यात येतं. यात कर्ज आणि ठेवी यांचं योग्य प्रमाण राखण्यामध्ये 2019 वर्षीच्या तुलनेमध्ये 22 क्रमांकाची सुधारणा नोंदवणारा रायगड जिल्हा यंदाच्या विशेष पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. केवळ ठेवींमध्ये वाढ न करता कर्ज वितरणाद्वारे जिल्ह्याचं अर्थकारण खेळत ठेवणाऱ्या रायगडचं कौतुक. रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशन जावळे मंचावर. अभिनंदन. वित्त पुरवठ्यासह सूक्ष्म आणि लघु उद्योगांना बळकटी देणाऱ्या बँकांच्या कामगिरीवरच बेतलेला SDG 8 मधील पुढला निकष आहे मुद्रा कर्जांचा. औद्योगिक अर्थव्यवस्थेला चालना देण्यात मुद्रा कर्ज महत्त्वाची कामगिरी बजावतात. म्हणूनच जिल्ह्यातील एकूण बँक खात्यांच्या प्रमाणात वितरण झालेलं कर्ज या निकषावर लक्षवेधी कामगिरी करणाऱ्या जिल्ह्यांचा आता सन्मान होतोय. या निकषात 2019 वर्षीच्या तुलनेत यंदा 23 स्थानांची झेप घेणारा नंदुरबार जिल्हा पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना मंचावर आमंत्रित करतो. Thank you ma'am. मानव्य विकास निर्देशांकाची वर्गवारी प्रमाण मानत हा निर्देशांक तयार झाला. त्या वर्गवारीच्या आधारे हा loksatta जिल्हा निर्देशांक करताना गट क्रमांक 1, गट क्रमांक 2, गट क्रमांक 3 आणि गट क्रमांक 4 या 4 गटात हे जिल्हे विभागले गेले. आता आपण वळणार आहोत या 4 गटातील विजेत्यांच्या सन्मानाकडे. गट क्रमांक 1 मधील जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक पटकावून जिल्हा निर्देशांक 2024 पुरस्कारांचा मानकरी ठरलाय तो लातूर जिल्हा. या वर्गातील सर्वाधिक दरडोई निव्वळ जिल्हा उत्पन्न अर्थात NDP नोंदवण्याबरोबरच प्रति चौरस किलोमीटर क्षेत्रात सर्वाधिक शाळा असलेला जिल्हा म्हणूनही लातूरनं आपला ठसा उमटवला. मागील वर्षी आरोग्य आणि शिक्षण विभागातील निकषांवर सर्वोत्तम कामगिरी करून पहिल्या गटातील सर्वोत्तम जिल्ह्याचा पुरस्कार मिळवणाऱ्या लातूरनं यंदा औद्योगिक पातळीवर चांगली कामगिरी करून सातत्य राखलं आहे. वर्षा ठाकूर घुगे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. अभिनंदन. गट क्रमांक 2 मधील जिल्ह्यांमध्ये अव्वल ठरलेल्या जिल्ह्यांचा आता सन्मान होणार आहे. एकूण उद्योगांची वाढती संख्या, रोजगार आणि गुंतवणुकीच्या प्रमाणात वाढ यामुळे सर्वाधिक दरडोई NDP नोंदवण्यासह सर्वाधिक दरडोई वीज वापर याबाबत सरस ठरलेला चंद्रपूर जिल्हा यंदा मध्यम श्रेणीतील सर्वोत्तम जिल्हा ठरला आहे. औद्योगिक प्रगती करत असतानाही नैसर्गिक संपन्नता टिकवणाऱ्या चंद्रपूरचं विशेष अभिनंदन. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा.
मानव्य विकास निर्देशांकानुसार तिसऱ्या श्रेणीत अर्थात गट क्रमांक 3मध्ये दमदार कामगिरी करणारा सर्वोत्तम जिल्हा म्हणून सन्मान होतोय रत्नागिरी जिल्ह्याचा. प्रति 100 चौरस किलोमीटर क्षेत्रफळातील पक्क्या रस्त्यांची लांबी, दर हजारी लोकसंख्येमागे उपलब्ध असलेल्या बँकांची संख्या या निकषावर रत्नागिरीनं बाजी मारली आहे. गेल्या वर्षी याच निकषावर सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल पहिला क्रमांक होता. यंदाही निकषामधील उत्कृष्टतेचं सातत्य कायम ठेवत रत्नागिरी उच्च श्रेणीमध्ये अव्वल जिल्हा ठरला आहे. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग मंचावर हा सन्मान स्वीकारतायत. अभिनंदन. सर्वाधिक जिल्हानिहाय NDP दर हजार लोकसंख्येमागे असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या, दर चौरस किलोमीटर क्षेत्रात असलेल्या शाळांची संख्या या निकषात मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यानं निर्देशांकानुसार चौथ्या गटात संयुक्तपणे पहिला क्रमांक पटकावला आहे. देशाच्या वस्तू आणि सेवा कराच्या उत्पन्नात सर्वाधिक भर घालणाऱ्या मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्याचा एकत्रितपणे सन्मान होतो आहे. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मुंबई उपनगर जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांना मंचावर निमंत्रित करतो आणि पालकमंत्री मंगलप्रभात लोढा आणि आशिषजी शेलार कृपया आपणही मंचावर यावं. जोरदार टाळ्या मुंबईसाठी आपल्या. धन्यवाद. आणि आता वेळ आहे आजच्या समारंभातील शेवटच्या पुरस्काराकडे वळण्याची. तो सन्मान आहे एका विशेष जिल्ह्याचा. जिल्ह्यांच्या विकासाचं मोजमाप करताना केवळ पहिला क्रमांक मिळवणाऱ्या जिल्ह्यांचीच निर्देशांकात दखल घेतली जाते असं नाही, तर आपल्या वर्गवारीमध्ये गतवर्षीच्या तुलनेत यंदा मोठी झेप घेणाऱ्या जिल्ह्यांच्या पाठीवरही कौतुकाची थाप मारायला हवी. अशाच कौतुकाला आणि सन्मानाला पात्र ठरला तो जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. जोरदार टाळ्या होऊ द्या. इयत्ता 10वीमध्ये नोंदवण्यात आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, एकूण बालकांमध्ये सामान्य वजनाच्या बालकांची संख्या, दर हजारी लोकसंख्येमागे रुग्णालयात उपलब्ध खाटा, दरडोई वीज वापर अशा एक नव्हे तर 4 निकषांमध्ये सर्वोत्तम कामगिरी करत अहिल्यानगरनं यंदा गतवर्षीपेक्षा 5 स्थानं वरचं स्थान पटकावलं आहे. डॉक्टर पंकज आशे यांनी हा सन्मान स्वीकारला. अभिनंदन, धन्यवाद. मी सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचे गौतम ठाकूर यांना विनंती करतो देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करावा.
आणि त्याचबरोबर श्रीयुत संजीव सन्याल, महानिर्मितीचे Radhakrishnan B, Maharashtra rail infrastructure development कॉर्पोरेशनचे Rajesh Kumar Jaiswal, Gokhale institute of politics and economics पुणेच्या doctor Savita Kulkarni, doctor Shiva Reddy आणि सर्व विजेत्यांना मंचावर यायची विनंती करतो. समूह छायाचित्रासाठी वनमंत्री गणेश नाईक यांना मी मंचावर निमंत्रित करतो. नाईक साहेब, आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, आपल्याला विनंती कृपया मंचावर यावं. पुढील वर्षी अन्य काही जिल्ह्यांची अशीच प्रगती आणि ह्या जिल्ह्यांची अधिक प्रगती आपल्याला अनुभवायला येईल अशी इच्छा व्यक्त करून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. कृपया सर्वांनी.